भारताचे माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांचं निधन झालंय. नवी दिल्लीमधील एम्स रुग्णालयामध्ये वयाच्या 92व्या वर्षी निधन झालंय. आज मनमोहन सिंग यांच्या पार्थिवावरती नवी दिल्लीमध्ये शासकीय इतमामामध्ये अंत्यसंस्कार होणार आहेत. 26 डिसेंबरला ते राहत्या घरामध्ये बेशुद्ध पडल्यानंतर एम्समध्ये दाखल करण्यात आलेलं होतं. त्यांच्यावरती अतिदक्षता विभागामध्ये उपचार सुरू होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त केलेला आहे. एक सन्माननीय अर्थतज्ञ म्हणून ते ओळखले जातात. विविध सरकारी पदांवरती त्यांनी उत्तमरित्या काम केलेलं आहे. त्यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये आर्थिक धोरणांवरती मजबूत ठसा उमटवला. संसदेमधील त्यांचा हस्तक्षेपही अभ्यासपूर्ण असायचा. विशेष म्हणजे पंतप्रधान म्हणून त्यांची लोकांचं जीवन सुधारण्यासाठी अथक प्रयत्न केलेले आहेत, अशी पोस्ट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली. राहुल गांधी यांनी डॉक्टर मनमोहन सिंग यांना श्रद्धांजली वाहिली आहे. डॉक्टर मनमोहन सिंग यांची अफाट बुद्धी आणि सचोटीच्या जोरावरती भारताचं नेतृत्व त्यांनी केलेलं आहे. त्यांची अर्थशास्त्राबद्दल असलेली सखोल जाण आणि यातून राष्ट्राला प्रेरणा मिळाली. श्रीमती कौर आणि त्यांच्या कुटुंबियांप्रती माझ्या संवेदना व्यक्त करतो. मी एक गुरु आणि उत्तम मार्गदर्शक गमावला, असं ट्विट Congress नेते राहुल गांधी यांनी केलं. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी डॉक्टर मनमोहन सिंग यांना श्रद्धांजली वाहिली आहे. डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निधनानं आपण एक महान अभ्यासक, अर्थतज्ञ आणि राजकारणी गमावला. त्यांनी 10 वर्ष पंतप्रधान म्हणून देशाची सेवा केली आहे. भारतीय आर्थिक सुधारणांमध्ये त्यांचं योगदान कायम स्मरणामध्ये राहील, असं फडणवीस यांनी म्हटलंय. नितिन गडकरी यांनी देखील श्रद्धांजलि वाहिलेली आहे. देश के पूर्व प्रधानमंत्री डॉक्टर मनमोहन सिंह जी के निधन का समाचार सुनकर अतीव दुख हुआ. देश के वित्त मंत्री के रूप में भारत की अर्थव्यवस्था को नई दिशा देने का कार्य उन्होंने किया है. उच्च शिक्षित होने के साथ साथ विनम्र, शालीन, संवेदनशील और देश के प्रति समर्पित ऐसा उनका व्यक्तिमत्व था, अशी पोस्ट नितीन गडकरी यांनी केली. मनमोहन सिंग यांच्या निधनानंतर देशातील वेगवेगळ्या राज्यांनी आज सुट्टी जाहीर केली आहे. कर्नाटक सरकारनं मनमोहन सिंग यांच्या मृत्यूनंतर 7 दिवसाचा शासकीय दुखवटा जाहीर केलाय. आज म्हणजे 27 डिसेंबर रोजी कर्नाटक सरकारनं सुट्टी जाहीर केलेली आहे. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचा योग्य तपास व्हावा यासाठी विरोधक त्यांच्या राजीनाम्याची मागणी करतायत, पण मंत्र्यांवरती बेछूट आरोप करणं चुकीचं आहे. चौकशी सुरू आहे, चौकशीनंतर जे समोर येईल त्याप्रमाणे कारवाई अपेक्षित आहे, अशी प्रतिक्रिया माजी मुख्यमंत्री खासदार अशोक चव्हाण यांनी दिली.
ईव्हीएम बाबत सुप्रिया सुळे यांच्या वक्तव्यावरून माजी मुख्यमंत्री खासदार अशोक चव्हाण यांनी निशाणा साधलाय. देर आहे दुरुस्त आहे, उशिरा का होईना त्यांना शहाणपण सुचतंय अशी बोचरी प्रतिक्रिया अशोक चव्हाण यांनी दिली. हवेत गोळीबार केल्याप्रकरणी कैलास फड यांचा व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल झालेला होता आणि हा व्हिडिओ अंजली दमानिया यांनी ट्विट केलेला होता. कैलास फड यांना अटक करण्यात आलेली असून याबाबत मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी म्हटलेलं आहे, बीडमध्ये कोणाचीही दादागिरी चालू देणार नाही अशा शब्दामध्ये मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी आपली प्रतिक्रिया दिली. राज्यात 36 जिल्हे आहेत, त्यापेक्षा जास्त मंत्री आहेत, त्यामुळे पालकमंत्रीपदासाठी वरिष्ठ निर्णय घेतील तोच निर्णय आम्हाला योग्य आहे आणि ती जबाबदारी पूर्णपणे पार पडेल. माझ्याकडे आधी पालकमंत्रीपद आणि जलसंधारण मंत्रीपद होतं आणि आता माझ्याकडे पुन्हा जलसंधारण मंत्रीपद कायम आहे, त्यामुळे वरिष्ठ निर्णय घेतीलच अशी प्रतिक्रिया मृद आणि जलसंधारण मंत्री संजय राठोड यांनी प्रसारमाध्यमांना दिली. राज्यातील सत्ता स्थापनेनंतर मंत्रिमंडळाचं वाटप झालं, मात्र पालकमंत्रीपदाचा तिढा कायम राहिलाय. राज्यातील पालकमंत्रीपद संदर्भात मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री जो निर्णय घेतील तो महायुतीच्या सर्वांना मान्य असेल असं सूचक वक्तव्य सुनील तटकरे यांनी केलेलं आहे. पालकमंत्रीपदाचा चेंडू वरिष्ठ नेत्यांच्या कोर्टामध्ये त्यांनी लगावलाय. आदिवासी विकास विभागानं महाराष्ट्रामध्ये राबवलेला सेंट्रल किचनचा उपक्रम हा अत्यंत अनुकरणीय आणि प्रभावीपणे राबवला जातोय. हा प्रयोग नंदुरबारच्या धर्तीवरती झारखंडसारख्या आदिवासी बहुल राज्याची राजधानी रांची येथे राबवण्याचा मानस असल्याचं केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री संजय सेठ यांनी व्यक्त केलं आहे. नंदुरबार जिल्ह्याच्या दौऱ्यावरती असलेल्या केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री संजय सेठ यांनी आदिवासी विकास विभागामार्फत आदिवासी विकास प्रकल्प नंदुरबार अंतर्गत राबवल्या जाणाऱ्या सेंट्रल किचनला भेट देत यावेळी त्यांनी प्रतिक्रिया दिली. बीडमध्ये राजकीय प्रकरणामधून 38 हत्या झालेल्या आहेत. देवेंद्र फडणवीसांना अर्बन नक्षलवादाची चिंता, मग बीडमध्ये कोण असा सवाल संजय राऊत यांनी उपस्थित केलाय. बीडमधल्या अर्बन नक्षलवाद्यांना RSS, Bhajap आणि फडणवीस यांचं संरक्षण आहे का? बीडमधल्या हत्याकांडाचा सूत्रधार तुमच्या मंत्रिमंडळामध्ये आहेत. Devendra Fadnavis तुम्हाला लाज वाटली पाहिजे अशी बोचरी टीका संजय राऊत यांनी केली.
राज्यामध्ये महिलांवरील अत्याचार, लुटमार, दरोडे, बलात्कार, मुलींची हत्या आणि त्याचप्रमाणे इतर घटना देखील वाढल्याचा आरोप संजय राऊत यांनी केलेला आहे. सध्या गुंडांना अभय दिलं जातंय, लाडके खासदार तेथे फिरकत देखील नाहीत. कल्याणमधील घटनेवरती Devendra Fadnavis यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री खासदार गप्प का आहेत असा सवाल संजय राऊत यांनी उपस्थित केला. मंत्री गिरीश महाजन यांनी पदभार स्वीकारलेला आहे. नदीजोड प्रकल्पाच्या माध्यमातून एक मोठं काम मला करायचं आहे. आपत्ती व्यवस्थापन हे खातं माझ्याकडे आहे, त्यामध्ये देखील काम करायचं आहे असं यावेळी महाजन यांनी म्हटलंय. बीडच्या केज तालुक्यामधील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची अपहरण करून हत्या करण्यात आली आहे आणि त्याच दिवशी परळी तालुक्यातील एका व्यापाऱ्याचं अपहरण झालेलं होतं. यामधील परळीमध्ये व्यापाऱ्याच्या अपहरणाप्रकरणी सुरेश धस यांनी राजकीय पोळी भाजण्याचा प्रकार केला असल्याचं व्यापारी अमोल डुबे यांनी म्हटलंय. बीडमध्ये सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये न्याय मागण्यासाठी 28 तारखेला मोर्चा काढला जाणार आहे आणि या मोर्चामध्ये एक नागरिक म्हणून सहभागी होणार असल्याचं मनोज जरांगे पाटील यांनी जाहीर केलंय. तर या मोर्चामध्ये कोणीही राजकारण आणू नये असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलंय. कामगार मंत्री आकाश फुंडकरांनी मोदी आणि फडणवीस यांचे आभार मानत कामगार खाते मोठं आहे, विभागीय आढावा घेतला, आता 100 दिवसांचं प्लॅन करत आहोत, अनेक नियुक्त्या, धोरणं, कायद्यातील सुधारणा बाकी आहे, शासनाकडे काही बाजू मांडण्यामध्ये येतील, कामाचे नैतिक प्रेशर तर आहेच पण अपेक्षा पूर्ण करू असंही कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी म्हटलंय. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचं 59वं कोकण प्रांत अधिवेशन 27 ते 28 डिसेंबरला सावंतवाडीमध्ये होणार आहे. केंद्रीय विद्यापीठ अनुदान आयोगाचे सचिव मनीष जोशी उद्घाटक असणार आहेत. तर समारोपमध्ये मंत्री नितेश राणे, भाजपचे राष्ट्रीय महासचिव विनोद तावडे यांची उपस्थिती असेल. अमरावती येथील करीना थापला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते आज राष्ट्रपती भवनामध्ये एका शानदार कार्यक्रमामध्ये प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कारानं गौरवण्यात आलं. वीर बाल दिनाच्या औचित्यानं केंद्रीय महिला आणि बाल विकास मंत्रालयाच्या वतीनं राष्ट्रपती भवनामध्ये आयोजित या कार्यक्रमात विभागाच्या मंत्री अन्नपूर्णा देवी, राज्यमंत्री सावित्री ठाकूर आणि सचिव अनिल मलिक उपस्थित होते.